मित्रांनो, काजू बदाम याचा दर सध्या मार्केटमध्ये 600 रुपयापासून ते 900 रुपयापर्यंत आहे आणि एवढा प्रचंड रेट असल्यामुळे भरपूर जण काजू बदामचा व्यवसाय कधी करत नाहीत. परंतु मित्रांनो, आपल्याला आश्चर्य वाटेल, आज आपण असं एक जबरदस्त ठिकाण बघणार आहोत आणि या ठिकाणी काजूचा जो दर आहे मित्रांनो, तो 40 रुपये किलोने काजू त्या ठिकाणी मिळतात. प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी काजूचा व्यापार केला जातो आणि होलसेलपेक्षा कमी दरामध्ये या ठिकाणी हे काजू मिळतात मित्रांनो. आणि हे काजू वर्षाचे विशेष 2च महिने या दरामध्ये मिळतात आणि याच्या माध्यमातून जबरदस्त एक स्वतःचा होलसेल व्यवसाय करता येणार आहे. 40 रुपयामध्ये खरेदी करून हाच माल 500 रुपये किलोपर्यंत आरामामध्ये सेल करता येणार आहे. जबरदस्त असं प्रॉफिट ह्या व्यवसायामध्ये कमावता येणार आहे. भाजीपाल्याचा जो दर असतो मित्रांनो, त्या दरापेक्षा कमी दरामध्ये इथे किलोमध्ये काजू मिळतात. आणि हे जे काजू आहेत मित्रांनो, हे जबरदस्त क्वालिटीचे काजू आहेत, कारण या ठिकाणचे जे काजू आहेत हे चवीसाठी सुद्धा खूपच चांगले आहेत आणि खूपच प्रसिद्ध असे काजू आहेत. कारण या ठिकाणी काजूची शेती केली जाते आणि ही शेती कुठल्या एका व्यक्तीकडून केली जात नाही किंवा कुठल्या स्वतःच्या मालकीची शेती केली जात नाही. या ठिकाणी जी शेती आहे मित्रांनो, ही सार्वजनिक स्वरूपाची शेती आहे आणि या ठिकाणी हे सरकारी जंगल आहे आणि या जंगलामध्ये मित्रांनो प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये काजूचे झाडं आहेत आणि या ठिकाणी ते स्थानिक शेतकरी आहेत, ते शेतकरी या जंगलामधून काजू गोळा करत असतात, त्या ठिकाणी काजूवरती प्रोसेसिंग करत असतात आणि त्याच ठिकाणी ते जवळच्या मार्केटमध्ये विकत असतात आणि काही जण त्या ठिकाणी स्वतःहून सुद्धा खरेदी करतात स्वतः जाऊन. आणि हे जे ठिकाण आहे मित्रांनो, हे ठिकाण झारखंड राज्यामधील जामताडा नावाच्या जिल्ह्यामध्ये आहे. जामताडा नावाचा जिल्हा आहे, त्या ठिकाणी एक छोटंसं गाव आहे, त्या गावाचं नाव नाला आहे. नाला नावाचं हे गाव आहे आणि ह्या गावामध्ये मित्रांनो प्रचंड अशा मोठ्या प्रमाणामध्ये काजूचे झाड आहेत, खूप मोठ्या प्रमाणामध्ये काजूचं जंगल आहे आणि या ठिकाणी स्थानिक लोक खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी काजू गोळा करत असतात, त्यावरती प्रोसेसिंग करत असतात आणि त्याच ठिकाणी ते काजू हे सेल करत असतात. त्यामुळे या ठिकाणी खूपच स्वस्त दरामध्ये, होलसेलपेक्षा कमी दरामध्ये या ठिकाणी काजू मिळत असतात. आणि या ठिकाणी मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी फक्त 2च महिने काजू फक्त 40 रुपये किलोने किंवा त्यापेक्षा कमी अधिक दरामध्ये मिळत असतात आणि 2 महिन्याचा तो सीझन असतो त्या ठिकाणी, मे पासून जुलै हा त्यांचा त्या ठिकाणी सीझन असतो. आणि या सीझनच्या कालावधीमध्येच या ठिकाणी काजू खूपच स्वस्त दरामध्ये मिळत असतात. बाकीच्या काळामध्ये सुद्धा मिळत असतात, परंतु या ठिकाणी हा हंगाम असल्यामुळे या ठिकाणी या 2-3 महिन्यामध्येच या ठिकाणी खूपच स्वस्त दरामध्ये काजू मिळतात आणि याच्या माध्यमातून जबरदस्त एक स्वतःचा होलसेल व्यवसाय करता येणार आहे. कारण बऱ्याच जणांना स्वतःचा व्यवसाय करायचा असतो, परंतु अशा प्रकारची माहिती बऱ्याच जणांना माहिती नसते, त्यामुळे बरेच जण अशा प्रकारचा व्यवसाय करत नाहीत. कारण सध्या काजू आणि बदामचे मार्केटमध्ये खूपच मोठ्या प्रमाणात दर आहेत आणि अशा प्रकारचे या ठिकाणी खूपच कमी दरामध्ये हे काजू मिळतात, त्यामुळे भरपूर जणांना अशा प्रकारची माहिती उपयोगाला ठरणार आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.